बस, लाज वाटते, लाज वाटते मराठी म्हणून जन्मल्याची लाज वाटते. फुटक्या कवडीची किंमत नसलेला मी मराठी माणूस. अटके पार झेंडे लावले ते फाटून आता दांडके उरले, दांडके, दांडके जे आमच्याच ढुंगणावर वापरले जात आहेत. साला आम्ही खेकडे, आम्ही गांडूळ. अरे पण खेकड्याला मासळी बाजारात किंमत आहे, गांडूळ खतालाच मागणी आहे, पण मराठी माणसाला शष्प किंमत नाही. छे छे, ही तुमची ऐपत नाही, तो तुमचा घास नाही. तुम्ही डाऊन मार्केट, तुम्ही मीन माइंडेड, तुमची प्रॉपर मुंबईत राहायची लायकी नाही. साला मराठी माणूस रोगापेक्षा धसक्यानं मरतो. धसका पोरानं राडा केल्याचा, धसका पोरगी पंजाब्याबरोबर पळून गेल्याचा, धसका गावाकडची जमीन चुलत्यानं गिळल्याचा, धसका मुंबई महाराष्ट्रापासून तुटण्याचा, धसका भूतकाळाचा, वर्तमान काळाचा आणि भविष्याचा. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती काय? अरे आम्हाला सगळ्यांचीच भीती. मराठी पाऊल पडते पुढे.